विश्वचषकासारखी जेव्हा मोठी स्पर्धा होणार असते त्यावेळेला एक प्रकारचा उत्साह असतो, लगबग असते आणि त्याचबरोबर प्रेक्षकांमध्ये, संयोजकांमध्ये एक प्रकारचं चैतन्य पसरलेलं असतं आणि खेळाडू जे आहेत ते अगदी मन लावून वाट बघत असतात की मला विश्वचषक खेळायला मिळणार आणि त्याच्याकरता सर्व तयारी करून खेळाडू अगदी सज्ज झालेले असतात. हेच दृश्य गेले कित्येक वर्ष मी इंटरनॅशनल टुर्नामेंट कव्हर करताना बघितलेलं आहे. यावेळची गोष्ट किंचित वेगळी आहे, मला खेदानं नमूद करावं असं वाटतं, कारण हाफ हाफ आहे. भारतीय संघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अप्रतिम तयारी करून भारतीय संघ सज्ज झालेला आहे. सराव सामने झाले, त्याचबरोबर न्यूझीलंड विरुद्धची रेग्युलर सिरीजसुद्धा झाली. 5 मॅचच्या सिरीजमध्ये बलाबल आपल्याला तपासता आलं. आपल्या खेळाडूंचा, काही खेळाडूंचा जो फॉर्म हरवलेला होता तो परत मिळाला. ज्या खेळाडूंबद्दल शंका होती त्यांनी त्या दूर केल्या आणि संघाची बांधणी उत्तम झालेली आहे. पर्याय चांगले आहेत. या सगळ्या गोष्टींविषयी एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला. ही सर्वात सकारात्मक बाब माझ्या दृष्टीने आहे, कारण भारतीय संघाची तयारी पूर्ण झाल्याची ती सगळी लक्षणं होती. एक लक्षात घ्या, भारतीय संघ हा यजमान देशाचा संघ आहे आणि गतविजेता संघ आहे, त्यामुळे अपेक्षांचं ओझं हे नक्कीच भारतीय संघावरती थोडंसं जास्त आहे आणि त्या दृष्टीने ही तयारी पूर्ण होणं हे फार गरजेचं आहे. भारताच्या ग्रुपमध्ये म्हणायला गेलं तर कागदावर तरी ती 3 सामने जे आहेत ते एकदम सोपे, एक सामना थोडासा अवघड आहे. थोडासा अवघड म्हणजे पाकिस्तानची गोष्ट मी करतोय. बाकी अमेरिकेचा संघ कमजोर संघ नक्कीच नाही, कारण गेल्या वर्ल्ड कपमध्ये त्यांनी सुंदर बाजी मारून दाखवलेली होती. भारतीय संघाला थोडं झगडायला लावलं होतं न्यूयॉर्कमध्ये, पाकिस्तानला तर त्यांनी हरवून दाखवलेलं होतं. याचा विचार करता अमेरिकेचा संघ कमजोर समजता येणार नाही. बाकीचे जे 2 संघ आहेत त्या थोडेसे मॅनेजेबल आहेत असं माझं मत आहे. अर्थातच T20 क्रिकेटमध्ये कुठल्याही गोष्टी या गृहीत धरून चालत नाहीत. पाकिस्तानच्या बाबतीत मी असं म्हणेन की एक काळ असा होता की खरंच भारत पाकिस्तान म्हणलं की अंगावरती काटा उभा राहायचा, अपेक्षांचं एक मस्तपैकी वलय त्याला दिसायचं, कारण पाकिस्तानचा संघसुद्धा चांगला होता. 2003 सालानंतर पाकिस्तान संघामध्ये घसरण झालेली मी याची देही याची डोळा अनुभवलेली आहे आणि त्या 2003च्या वर्ल्ड कपच्या सामन्यानंतर पाकिस्तान संघाची कामगिरी ही संपूर्णपणे ढासळत गेलेली आहे. दादा खेळाडू, मॅच विनिंग खेळाडू हे कमी झालेले आहेत आणि आत्ताच्या क्षणाला त्यांच्या संघामध्ये अस्थिरता खूप आहे, कारण त्यांचं सरकार, त्यांचं बोर्ड हे विचित्र पद्धतीने वागत आहे. कारण अजूनही ते भारताचा सामना खेळणार नाहीत असं ठणकावून सांगतायत. कोण? शाहबाज शरीफ जे पंतप्रधान आहेत पाकिस्तानचे, ते ठणकावून सांगतायत की आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे, आम्ही भारताविरुद्धचा सामना खेळणार नाही. गंमत काय बघा, ही गोष्ट पाकिस्तान क्रिकेट बोर्ड सांगताय का? नाही, कारण ते ऑफिशियली सांगितलं तर ICC लगेच काही निर्णय घेऊ शकतो. तसं ते करून देणार नाही, कारण हा मूर्खपणा आहे, हा नाठाळपणा आहे त्यांचा आणि त्याच्यातनं ते काही सुधारणार नाहीत. परंतु एक गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते. पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्डाने पार्टिसिपेशन ॲग्रीमेंट हे साईन केलेलं आहे. संघाचं त्यांचं जे पार्टिसिपेशन आहे, सहभाग आहे, त्याच्याविषयीच्या करारावरती त्यांनी सह्या केलेल्या आहेत. त्या कराराचा भंग त्यांना करता येणार नाही, केला तर त्याच्यावरती जबरदस्त शिक्षा त्यांना लागणार आहे. एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, म्हणताना ते काय म्हणतायत, सरकार बोलतंय, आम्ही अजून काय बोललेलं नाही आहे, आम्ही असं बोलत नाहीत, पण ते न बोलता सांगतायत. नकवी कोण आहेत? पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत आणि त्याच्याबरोबर ते एक उच्च पदस्थ मंत्रीसुद्धा आहेत सरकारमध्ये. म्हणजे सरकार आणि बोर्ड वेगळं आहे का? नाही, अजून मी ते प्रूव्ह करतो. स्वतः पंतप्रधान शाहबाज शरीफ हे चीफ पेट्रन आहेत, म्हणजे सर्वात महत्त्वाचे सुरक्षा अधिकारी बोर्डाचे आहेत. म्हणजे तुम्ही सरकार आणि क्रिकेट कंट्रोल बोर्ड वेगळं धरूच शकत नाही. त्यामुळे ICCनी याच्याविषयी सर्व तयारी करून ठेवलेली आहे, विचार करून ठेवलेला आहे. ते अजूनही सांगतायत की आम्हाला चुकीचे रादर कठोर निर्णय घ्यायला लावू नका, त्याचे दुष्परिणाम आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त भोगायला लागतील. म्हणून अजूनही पाकिस्तानच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाने अधिकृत काही न सांगितल्यामुळे ICC म्हणतं की जोपर्यंत PCB आम्हाला काहीतरी ऑफिशियली सांगत नाही तोपर्यंत आम्ही याची वाच्यता करणार नाही, मीटिंगसुद्धा बोलवणार नाही की काय करायचं. अर्थातच बॅकएंडला मागच्या बाजूला सर्व चर्चा होत आहेत, कायदेशीर जे आहेत ते सर्व सल्ले घेत आहेत आणि त्याविषयी करार तपासून, पार्टिसिपेशन ॲग्रीमेंटचा करार तपासून त्याच्याविषयी काय काय करता येईल, जर तशी परिस्थिती उद्भवली तर काय करता येईल, या सगळ्या तयाऱ्या ICC करून बसलेला आहे. बघा, एकीकडे पुढच्या ऑलिम्पिक्समध्ये T20 क्रिकेटचा समावेश झाला आहे आणि दुसरीकडे T20 world कपमध्ये ही अनिश्चितता आलेली आहे. याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आणि सर्वात ह्याच्यात वाईट कशाचं वाटतं की ज्या लोकांना पूर्णपणे मनापासनं माहिती आहे, बांगलादेशला पूर्णपणे मनापासनं माहिती होतं की आपण जो मुद्दा उचललेला आहे की भारतामध्ये आमच्या खेळाडूंना सुरक्षित वातावरणात खेळता येईल की नाही ही आम्हाला शंका वाटते, हा मुद्दा त्यांनासुद्धा माहिती अत्यंत चुकीचा आहे. मुस्तफिजूरला IPLमधनं काढून टाकलं म्हणून तो राग यांनी काढलेला आहे आणि दुसरीकडे पाकिस्तान बांगलादेशला सपोर्ट करायचं म्हणून भारताविरुद्धचा सामना न खेळण्याची भाषा करते. कशाचाच कशाशी संबंध नाही आहे. गंमत कशी झाली आहे, बांगलादेशची कन्नी कापली गेलेली आहे, पाकिस्तान संघ श्रीलंकेमध्ये येऊन पोचलेला आहे, त्यामुळे त्यांची इकडं आड आणि तिकडं विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. कारण मोठ्या तोंडाने तर आपण सांगितलं की आम्ही बांगलादेशला सपोर्ट करू, तो केला तरी प्रॉब्लेम, तो नाही केला तरी प्रॉब्लेम, इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. लोक खूप म्हणतायत की अरे याचा फटका जिओ काय स्टार नेटवर्कला पडेल, म्हणजे अंबानींना याचा फटका पडेल. या सगळ्या म्हणजे जर का रिलायन्सचा टोटल बिझनेस ग्रुपचा जर का बघितला तर स्टार स्पोर्ट्स आणि जिओ स्टारचा जो हिस्सा आहे तो अक्षरशः 5%पेक्षा कमी आहे असं सांगितलं जातं. कसा त्यांना धक्का लागणार आहे? हा कुठल्याही स्पर्धेच्या दृष्टीने असं होणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे, एवढीच गोष्ट मांडली जाते. म्हणून मी मुंबईत येऊन पोचलेलो आहे, कारण 7 तारखेला भारत विरुद्ध अमेरिका हा पहिला सामना कव्हर करण्याच्या दृष्टीने तुमचा प्रतिनिधी म्हणून मी मुंबईत येऊन पोचलेला आहे. माझ्यासमोर बँडस्टँड म्हणजे बांद्र्याचा अगदी सुंदर असा समुद्र दिसतोय. मागच्या बाजूला समुद्रातल्या पुलाची बांधणी म्हणजे सी ची जे एक वेगळा रूट काढला जातोय त्या रूटची बांधणी चालू आहे. काही पूल मस्तपैकी बांधले गेलेले आहेत, त्याच्यातनं मला भारतीय संघ दिसतोय. काही पूल जे आहेत ते मोडकळीला नाही आलेले आहेत पण अर्धवट बांधकाम करून पडले आहेत, त्याच्यात मला बांगलादेश आणि पाकिस्तानचा संघ दिसतोय. हे माझं म्हणणं झालं, तुमचं म्हणणं काय मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता मी वानखेडेच्या दिशेने प्रवासाला लागणार आहे. त्याचं कारण आज आहे असं आहे, भारतीय संघाचा तर सराव आहे, त्याच्याकडे नजर टाकायचीच आहे, पण त्याच्याबरोबर आज ज्या ग्रुपमध्ये भारत आहे त्या ग्रुपच्या कॅप्टन्सची आज मीटिंग आहे. अर्थातच पाकिस्तान सोडून उरलेले कॅप्टन यांना मला भेटायची संधी मिळणार आहे आणि खास करून सूर्यकुमार यादवला मला भेटायची संधी मिळणार आहे, म्हणून त्याची उत्सुकता खूप आहे. त्यामुळे आता हे बोलणं आवर्त घेतो आणि वानखेडेकरला निघतो. Bye bye.